हॅलो मैत्रिणीनो, चला आज आपण बघूया की आपली जी साडी आहे ही बारावारी साडी आहे आणि तिची नऊवारी साडी कशी आपण नेसवणार आहोत. सगळ्यात पहिले तुम्ही बघता की मी खाली पायाला पिन लावून घेतली आहे. तुम्ही पण असं करू शकता जेणेकरून तुमचे पाय एकदम झाकलेले दिसतात. त्यानंतर अजून एक ट्रिक सांगते. मागचा जो भाग आहे तो तुम्ही वरच्या बाजूने काढून घ्यायचा आणि परत एकदा त्या साडी गोल फिरवायची. पूर्ण गोल नाही हो, उजव्या पायातून गोल फिरवायची. उजव्या पायातून गोल फिरून झाली, त्याच्यानंतर हा जो छोटासा काष्टा आहे कमरेला खोचा आणि साडी गोल फिरवत पुढे आणा. आत्ता तुमची साडी पूर्ण गोल फिरणार आहे. आता पटकन तुम्हाला काय करायची, साडी पूर्ण गोल फिरून घ्यायची जशी मी गोल फिरवते. आणि गोल फिरवल्यानंतर तुम्हाला पदर काढायचा आहे. पदर काढून पदर तुम्हाला आपला प्रॉपरली, माझ्या ज्या साड्या आहेत, जेव्हा मी साडी शिकवते मी पदर पहिले सेट करून ठेवते, म्हणजे जास्त वेळ लागायला नको. तसंच मी आता केलं, तर तो पदर मी कमरेला लावून घेतला. तुम्ही बघता इथे एक हात असं मी माप सोडलं साडीचं आणि एकदा वरती एकदा खाली असं पूर्ण तुम्हाला माप सोडायचं. त्याच्यानंतर आपण करणार आहोत निऱ्या. आता तुम्हाला काय करायचं आहे, ह्या ज्या साडीच्या, ही बारावारी साडी आहे म्हणजे 12 मीटर साडी, एवढी साडी जर तुमच्या पोटाच्या इथे गेले तर केवढा मोठा तो घोळ दिसेल. आता आपण पहिल्यासारखं केळ काढत नाही ना, म्हणजे आपल्या ज्या निऱ्या आहेत त्या आतल्या बाजूला असतात. म्हणून मी काय केलं, ह्या ज्या निऱ्या आहेत ह्या मोठ्या मोठ्या केल्यात. आता ह्या ज्या निऱ्या आहेत ह्या मोठ्या मोठ्या केल्या. त्यानंतर तुम्ही बघताय की मी साडीच्या निऱ्या एकदम अशा सेट करून घेतल्यात खाली बसून. आणि आता आपण जो भाग सोडला होता ना एक हाताचा, त्यात तो जो भाग आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो असा खालच्या बाजूला त्रिकोणी आला पाहिजे आणि आपल्या ज्या निऱ्या त्याला गुंडाळून गुंडाळून असं त्याला मस्त गोल करायचा आहे. तुम्ही बघताय मी गोल केला आणि आपल्या ज्या सगळ्या निऱ्या आहेत त्या सगळ्या आत टाकून द्यायच्यात. थोडीशी इथे व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केली आहे म्हणजे तुम्हाला चांगलं समजायला पाहिजे म्हणून. त्यानंतर तुम्ही बघताय की मी आता शिवून घेणार आहे. इथे शिवायची काय गरज आहे मॅडम? शिवायची डेफिनेटली गरज आहे, कारण की ह्याला तुम्ही ह्या भागाला पिन लावूच शकत नाही. सो त्यासाठी आपल्याला इथे शिवायला लागतं. तुम्ही ब्राईडला जरी गेले, कितीही उशीर झाला तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात असली पाहिजे की जर बारावारी साडी असेल आणि तुम्ही नऊवारी ड्रेप करणार असाल तर डेफिनेटली तुम्हाला इथे शिवायचंच काम आहे. त्यानंतर तुम्हाला सुई आणि धागा घ्यायचा आहे आणि तुम्हाला एक आपलं 3 ते 4 इंच एवढं तुम्हाला साडीचं जे आपलं माप आहे तेवढं शिवून घ्यायचं. तुम्ही आता बघणार आहात की मी शिलाई कुठपर्यंत करते. एवढीच शिलाई करायची, जास्त काही शिलाई तुम्हाला करत बसायची नाही आहे. त्यानंतर आता सॉरी मी मध्ये आली आहे आणि ड्रेप करून घेतले. आता आपण निऱ्यांकडे वळणार आहोत. तुम्ही बघता की आपले दोन पाय आहेत, एक आहे डावा एक आहे उजवा. मला डावा पाय फक्त झाकायचा आहे, मला अजिबात डाव्या पायावरती साडीच्या निऱ्या नकोत, म्हणून 1 ते 2 निऱ्या असा त्याच्या 2 निऱ्या मागून घ्यायचा आणि त्याचा काष्टा बनवायचा. आता तुम्ही बघताय की जेव्हा पण आपण काष्टा बनवतो तेव्हा आतली जी साडी आहे ती पूर्णपणे पायाच्या आतमध्ये खोचून घेतो. आता तुम्ही बघताय जशी मी करते तशीच एकदम व्यवस्थित तिला चापून चुपून खाली आणायची आणि तिला पायाच्या आतमध्ये खोचून द्यायची आणि त्यानंतर आपला काष्टा आधी सेट करून घ्यायचा. आता बघा काष्टाला तुम्हाला 3 ते 4 पिना लागणार आहेत, कारण की काष्टाची हाईट आहे ना. सो इथे जर तुम्हाला घोळ करायचा नसेल किंवा आपल्या ब्राईडला लागू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही एक बारीक बारीक टाके टाकू शकता, जसे मी इथे टाकलेत. हार्डली 4 ते 5 टाके टाकायला लागतात. सो इथे काय तुम्हाला फार असं मोठं काम नाही आहे.
सो तुम्ही तेही करू शकता की 4 ते 5 टाके टाकून घ्यायचे आणि आपला जो काष्टा आहे तो एकदम छानपणे रेडी झाला आहे. मला माझ्या साडीचा काष्टा फार आवडतो. आता उरलेली जी साडी आहे तुम्ही बघताय ती पूर्ण आपली उजव्या पायावरती, बरोबर. मग आता काय करायचं आहे, त्याचा जो मिडल भाग आहे तो घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा मध्य घ्यायचा आहे. आपल्या ज्या पण निऱ्या त्या व्यवस्थित झटकून वगैरे त्यांचा मध्य घ्यायचा आहे. एकदा का तुम्ही मध्य घेतला का तुम्हाला लक्षात येतं की बाबा आपल्या ज्या निऱ्या त्या अशा गोलाकार दिसतात आणि तोच कोचा घ्यायचा आहे आणि कमरेला खोचून द्यायचा. झाला.